बाजारपेठ रस्ता रुंदीकरणातल्या बाधितांना गेल्या तेवीस वर्षामध्ये माननीय उच्च न्यायालयाचे आदेश असूनही कोणते पुनर्वसन मिळालेलं नाही आहे. दोन हजार बावीसमध्ये आपण डिसेंबर महिन्या महिन्यामध्ये आपण नऊ मुद्द्यांवरती महापालिकेच्या विरोधामध्ये एक आंदोलन केलं होतं. त्या नऊ मुद्द्यांवरती महापालिकेने लेखी आश्वासन देऊनसुद्धा अजूनपर्यंत कोणती कारवाई केलेली नाही आहे. आणि आपण सदतीस पत्र तत्कालीन आयुक्त दांग दांगडे आणि आत्ताच्या आयुक्त जे आहेत इंदुराणी जाखड यांना लिहूनसुद्धा कोणती कारवाई त्याच्यावरती झालेली नाही आहे. या सगळ्या मुद्द्यांवरती मार्ग निघावा, आमच्या बाधितांना त्यांच्या घराचा ताबा मिळावा याकरता आज आमरण उपोषण आपण चालू केलेलं आहे आणि जोपर्यंत घराचा ताबा आम्हाला मिळत नाही तोपर्यंत उपोषण चालू राहणार आहे.
आश्वासन कोणी दिले का आज काय?
अजूनपर्यंत कोणी महापालिकेच्या लोकांनी आश्वासन वगैरे काही दिलेलं नाही आहे आणि आश्वासनावरती माझा विश्वासही नाही आहे. महापालिकेने जोपर्यंत चाव्या ताब्यात देत नाही, आम्हाला प्रत्यक्ष घराचा ताबा जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाही.